नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, कधीकधी असं वाटतं की नवसाला देव पावतो की नाही, मला तरी शंका होती, पण कधीकधी अशी मनात वाटतं की खरंच काही लोकांनी नवस केले असतील आणि जर त्यांना फळत असेल तर तो आपला अनुभव नाही म्हणून त्याला खोटं म्हणू नये. आणि मला आठवतं मित्रांनो, गेल्या वर्षी कोल्हापूरच्या महालक्ष्मीला किंवा मुंबईच्या लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आले होते आणि त्यावेळेला मी कुठेतरी बोललो होतो की व्हिडिओ केला होता, मला आत्ता नेमकं आठवत नाही आहे, पण मी अशी कॉमेंट केली होती की अमित शहांसारखा तसा श्रद्धाळू, देवधर्मावर आस्था ठेवणारा माणूस ज्यावेळेला अगत्याने अशा प्रसिद्ध देवस्थानी जातो, देवाच्या दर्शनाला जातो, मनोभावे त्यांची पूजा अर्चा करतो, तेव्हा तो काहीतरी मनातलं मागत असेल. मला एक गोष्ट पक्की आठवते की 10 वर्षापूर्वी ज्यावेळेला अमित शहा हे भाजपच्या सरचिटणीसपदी नेमले गेले होते आणि त्यांना उत्तर प्रदेशचे प्रभारी म्हणून पाठवलेलं होतं, तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा त्यांनी अयोध्येला जाऊन त्या रामलल्लाचं दर्शन घेतलं होतं आणि तिथून बाहेर पडल्यानंतर जेव्हा पत्रकारांनी गाठलं आणि विचारलं, तुम्ही इथेच का आलात, तुम्ही मंदिराचा विषय निवडणुकीसाठी घेणार का, तेव्हा त्यांनी असं बिलकुल म्हटलं नव्हतं. अमित शहा म्हणाले होते की रामलल्ला हे संपूर्ण भारताचं दैवत आहे आणि त्याचं मंदिर लवकरात लवकर व्हावं अशीच मनोमन प्रार्थना मी केलेली आहे. मी फक्त रामलल्लाच्या दर्शनाला आलो होतो आणि योगायोग बघा, आज खरोखरच त्यांची इच्छा जवळजवळ 10 वर्ष होत असताना पूर्ण व्हायला आली आहे. त्या गोष्टीला आता 10 वर्ष झाली, कारण मला असं आठवतं त्याप्रमाणे सप्टेंबर किंवा असा कुठचा तरी ऑगस्ट सप्टेंबर असा महिना होता की ज्या वेळेला 2013 साली अमित शहा उत्तर प्रदेशचे प्रभारी म्हणून पहिल्यांदा उत्तर प्रदेशात गेले होते आणि अयोध्येपासून त्यांनी सुरुवात केली होती. आणि प्रार्थना किंवा नवस करतात किंवा त्यांनी असं म्हटलं होतं की हीच मागणी केली मी रामलल्लाकडे किंवा देवाकडे ही प्रार्थना केली की लवकरात लवकर हे जे अयोध्येचं आस्था आहे भारतीयांची तिथलं मंदिर व्हावं. म्हणजे प्रार्थना केली किंवा मागणी केली म्हणजे नवसच केला. आणि त्यामुळे माझी अशी धारणा आहे की अमित शहांसारखा श्रद्धाळू माणूस जेव्हा कुठल्याही अतिशय सुविख्यात अशा देवस्थानाला जातो तेव्हा तो नक्कीच नवस करत असणार. आणि अमित शहांचा स्वभाव बघितला तर ते पक्षाकडे इतके समर्पित आहेत की ते कुठलीही मागणी करायची तर ती आपल्या पक्षासाठीच करतील याविषयी माझ्या मनात शंका नाही. आणि म्हणून असेल की काही महिन्यांपूर्वी जेव्हा बहुधा लालबागच्या राजाच्या दर्शनाला अमित शहा आले होते किंवा त्याच्या आधी मला वाटते का त्याच्यानंतर ते कोल्हापूरच्या महालक्ष्मीच्या दर्शनाला गेले होते, त्यावेळेला त्यांनी नक्कीच काहीतरी नवस केला असेल अशी मी कल्पना केली होती. आणि खरोखरच जर अमित शहा अशा ठिकाणी नवस करतील तर ते पक्षासाठी त्यांच्या पूज्य दैवताकडे कुठला नवस करतील, काय मागणी करतील. आणि तेव्हा मी गमतीने म्हटलं होतं की संजय राऊत सारखी जी माणसं आहेत ती नित्यनियमाने अखंड बोलत बडबडत राहोत, त्यांनी अहोरात्र बकवास करो अशीच मागणी राहुल गांधी ते सुद्धा सतत बोलते राहोत, कारण त्यांच्या बोलण्यातून जर भाजपला निवडणुकीतला आणि राजकारणातला फायदा मिळत असेल तर ते अहोरात्र अखंड बोलते राहिले पाहिजेत. त्यांनी कधीही मौनव्रत धारण करू नये आणि त्यांना ईश्वराने अखंड बोलतं ठेवावं असाच नवस अमित शहांनी केला असेल अशी एक कल्पना करून कोणालाही गमतीशीर वाटेल, पण मी ती कल्पना केली होती आणि मी ते मत प्रदर्शन केलं होतं व्हिडिओमध्ये किंवा कुठल्या तरी व्याख्यानामध्ये. आणि आज मी बघतो तेव्हा मला असं वाटतं की खरोखरच अमित शहांचा हा नवस पावलेला दिसतो. कारण ज्या प्रकारे भाजपाच्या विरोधकांनी अखंड बोलणं चालू ठेवलेलं आहे, ज्याचा त्यांच्या त्यांच्या पक्षाला काडीमात्र फायदा नाही, पण भाजपला मात्र सातत्याने आणि अखंड फायदा होत असतो. तुम्हाला आठवत असेल की आत्ताच अलीकडे ज्या 5 विधानसभांच्या निवडणुका झाल्या त्यामध्ये एकाही राज्यात भाजपला यश मिळणार नाही. प्रामुख्याने राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड या राज्यात मध्य प्रदेश हातून जाणार आहे आणि छत्तीसगडमध्ये भाजप जिंकण्याची बिलकुल शक्यता नाही. फार तर राजस्थानमध्ये काय घडलं तर असं बोललं जात होतं. त्या तीनही राज्यामध्ये भाजपला निर्विवाद बहुमत मिळून गेलं आणि त्याचं श्रेय तुम्ही कोणाला देणार? मोदी, शहा आणि भाजपचे ज्यांचे कोण नेते, प्रभारी, प्रवक्ते आहेत ते अहोरात्र मेहनत घेत असतात. पण ज्या वेळेला एवढं मोठं यश मिळतं तेव्हा त्याला नशीब म्हणावं लागतं किंवा नवस पावला देव पावला म्हणावं लागतं. आणि मग त्याचा शोध घेतला की कुठला नवस किंवा काय पावलं, तर राहुल गांधींनी पनौती हा शब्द वापरला होता. आठवतं तुम्हाला? राहुल गांधी चौकीदार चोर म्हणाले, मोदींना फायदा झाला. मणिशंकर अय्यर तुम्हाला नीच म्हणाले मोदींना, त्याचा भाजपला फायदा झाला. वो चायवाला असा मणिशंकर अय्यर म्हणाले होते, मोदींना त्याचा फायदा झाला. जितकं म्हणून मोदींना हिणवणं आणि अपमानित करणं ही बकवास काँग्रेस पक्षाकडून किंवा भाजपच्या विरोधकांकडून झाली आहे, तेवढा जर भाजपचा फायदा झाला असेल तर अमित शहांसारखा पक्षाला समर्पित माणूस तसाच नवस करणार आणि तो नवस यशस्वी झाल्याची खूण कुठली? तर संजय राऊत अखंड बोलत असतात आणि शिवसेनेमध्ये फूट पडली. फायदा कोणाचा झाला? भाजपचा झाला. जो भाजप 25 वर्ष स्वप्नात येण्याचं काय तो सत्तेत येण्याचं स्वप्नसुद्धा भाजपने बघू नये असं संजय राऊत म्हणत होते आणि 2.5 वर्षात भाजप सत्तेवर आला. 2.5 वर्षात उद्धव ठाकरेंचं सरकार कोसळलं. जितेंद्र आव्हाड हे त्यापैकीच एक आहेत आणि जितेंद्र आव्हाड जितके बोलतील तितकं राष्ट्रवादीचं अखंड नुकसान होत आलेलं आहे. अशा जितेंद्र आव्हाडांनी आता परत एकदा मुक्ताफळं उधळलेली आहेत. मी अलीकडच्या काळात त्यांच्या बडबडण्याची फारशी दखल घेतलेली नाही, पण त्यांनी अचानक कारण नसताना शिर्डीला जे त्यांच्या उर्वरित किंवा शिल्लक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं सुळे पवार गटाचं जे शिबिर भरलेलं आहे त्यामध्ये प्रभू श्रीरामचंद्र हे मांसाहारी होते अशी मुक्ताफळं उधळलेली आहेत आणि त्याचा त्यांच्या पक्षाला कुठलाही फायदा होण्याची शक्यता नाही. पण त्यानंतर जे मोहोळ उठलं, हलकल्लोळ माजलाय, त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवारांचे जे मित्र पक्ष आहेत त्यांनासुद्धा बॅकफूटवर जायची पाळी आली. खुद्द शरद पवारांचे लाडके नातू रोहित पवार यांनी सुद्धा जितेंद्र आव्हाडांचे कान उपटण्याचा प्रयत्न केला की कुठल्या वेळेला काय बोलावं आणि काय बोलू नये याविषयी अगदी दुधखुळे म्हणावेत किंवा नवे असावेत राजकारणातले अशा रोहित पवारांना सुद्धा जितेंद्र आव्हाडांचे कान उपटण्याचा मोह आवरला नाही. यातूनच कळतं की जितेंद्र आव्हाड हे नको ते बोलून गेले आणि त्यांनी ते कबूल पण केलं, बोलण्याच्या ओघात बोलून गेलो. पण ओघात याचा अर्थ काय असतो मित्रांनो? आपण बोलतो ना बोलण्याच्या ओघामध्ये, करण्याच्या ओघामध्ये, ओघामध्ये याचा अर्थ प्रवाहामध्ये, प्रवाहाच्या गतीत वाहून जाणं. आपण प्रवाहपतीत झालो असं जितेंद्र आव्हाडांना सांगायचं आहे. मला सांगा, ज्या पक्षाचा इतका बोलघेवडा नेता हा प्रवाह पतित होत असेल तर त्या पक्षाला प्रवाह पतित होण्यापेक्षा इतर काही मार्ग शिल्लक उरतो का, पर्याय शिल्लक उरतो का? आणि असे नेते, असे प्रवक्ते त्या पक्षाला रसातळालाच घेऊन जात असतात आणि जितकं त्यांच्या नुसत्या बडबडण्याने त्यांचे पक्ष रसातळाला जातात तितका मग त्यांचा विरोधी पक्ष असलेला किंवा त्यांच्या विरोधात उभा असलेला भारतीय जनता पक्षाचा फायदा होतो. आणि म्हणून मी गमतीने असेल किंवा काय डोक्यात आलं आणि बोललो होतो की अमित शहानी महालक्ष्मी किंवा लालबागच्या राजाकडे एक नवस केला असेल की या लोकांना असंच बोलत ठेव देवा, हे जितकं अधिक बोलतील तितकं ते स्वपक्षाचं नुकसान करतील आणि त्यांच्या पक्षाचं नुकसान तितका भाजपचा फायदा. म्हणूनच अमित शहांनी हे नवस केलेला असू शकतो असा, आणि तो त्या नवसाला तो लालबागचा राजा, कोल्हापूरची महालक्ष्मी खरंच पावलेली दिसते. एका बाजूला बघा मित्रांनो की भाजपचे नेते, प्रमुख नेते ज्यांची दखल घ्यावी, सामान्य जनमानसावर ज्याचा परिणाम होईल असे देवेंद्र फडणवीस असतील किंवा आणखीन बावनकुळे असतील किंवा अमित शहा असतील वगैरे, हे बोलताना एक एक शब्द किती जपून बोलतात बघा की आपल्या बोलण्यामुळे समाजाचा कुठलाही घटक असा दुखावता कामा नये की ज्यामुळे आपल्याला निवडणुकीत मिळणाऱ्या मतांवर विपरीत परिणाम होईल याची काळजी घेऊन बोलतात. अलीकडच्या काळात तर भाजपचे प्रवक्ते कुठल्या चॅनेलवर सुद्धा दिसेनासे झालेले आहेत. पण दुसरीकडे भाजपच्या विरोधी गोटामधले नेते आणि प्रवक्ते अक्षरशः मोकाट झालेले आहेत. तोंडाला येईल ते बोलतात.
मित्रांनो, राजकारणामध्ये पॉलिटिकल करेक्टनेस असा एक शब्द असतो. म्हणजे तुम्ही बोलता ते बरोबर आहे का, खरं आहे का, सत्य आहे का, याला काडीचीही किंमत नसते. ज्याचा जनमानसावर परिणाम होऊन आपलं राजकीय नुकसान होईल अशी गोष्ट बोलायची नसते, त्याला पॉलिटिकल करेक्टनेस म्हणतात. तुमचे जितेंद्र आव्हाड यांनी राम मांसाहारी होता का, त्याला अगदी पुरावा काय वाल्मिकी रामायणाचा ते सांगतात किंवा तर्कशुद्ध उत्तर देतात की जंगलात 14 वर्ष काढणाऱ्याला शेवटी कुठल्या ना कुठल्या पशुची शिकार करूनच पोट भरावं लागलं असेल. हे सगळं चुकीचं आहे असं मी बोलणार नाही, तर्क दुष्ट आहे असं पण म्हणणार नाही. पण मुद्दा असा आहे की हे बोलून नेमकं कुठलं राजकारण जितेंद्र आव्हाडांनी साध्य केलं? राजकारणात तुम्ही सत्यवचनासाठी आलेले नसता, राजकारणात जिंकण्याला महत्त्व असतं आणि आपल्यालाच इजा होईल, आपलंच नुकसान होईल असं बोलायचं किंवा वागायचं नसतं, हे प्रत्येक नेत्याला भान असलं पाहिजे. आणि जितेंद्र आव्हाडांकडे अलीकडल्या काळात प्रामुख्याने 1.5 वर्षापूर्वी ते ज्या सरकारमध्ये मंत्री होते ते सरकार पडल्यापासून जितेंद्र आव्हाडांना कसलंही भान राहिलेलं नाही, ते बेभान झालेत असंही म्हणता येईल. आणि त्याची साक्ष म्हणून त्यांनी लगेच ज्यावेळी काहूर माजलं तेव्हा आपण कोणाच्या भावना दुखावल्या असतील तर आपण खेद व्यक्त करतो, पण वक्तव्यावर ठाम आहोत असं बुडती नाव वाचवण्याचाही प्रयत्न केलेला आहे. पण जाता जाता त्यांनी ज्या प्रकारे रोहित पवारांना थप्पड मारलेली आहे ती पण लक्षात घ्यावी लागेल की रोहित पवार काय म्हणतात त्याला मी फारसं महत्त्व देत नाही असं ज्या वेळेला जितेंद्र आव्हाड म्हणतात तेव्हा त्यांची उरली सुरली राष्ट्रवादी काँग्रेस जी आहे त्याच्यामध्ये एकवाक्यता, एकजीवपणा किती आहे हे आपल्या लक्षात येऊ शकतं. जे देशातल्या 28 पक्षांना शरद पवार एकजूट करायला निघालेत आणि शरद पवारच ह्या 28 पक्षांना एकत्र ठेवू शकतील असं एकापेक्षा एक मोठे संपादक विद्वान आग्रहाने सांगत असताना शरद पवार तुटलेल्या आणि एक तुकडा राहिलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात देखील एकवाक्यता आज नांदवू शकत नाही आहेत हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि शरद पवार यांनी जितेंद्र आव्हाडांना कसं मोकाट सोडलेलं आहे त्याची साक्षसुद्धा जितेंद्र आव्हाडांनीच दिलेली आहे.
ज्यावेळेला बाबासाहेब पुरंदरे यांच्या विरोधात आपण वक्तव्य केलं होतं आणि प्रदेशाध्यक्ष असलेल्या सुनील तटकरे यांनी आपल्याला माफी मागायला सांगितली, तेव्हा शरद पवारांशी कॉन्टॅक्ट केलं, तेव्हा पवारसाहेब म्हणाले होते, तू इतिहासाचा अभ्यासक आहेस, तेव्हा तुला पटेल आणि तुला खरं वाटेल तेच बोल, म्हणूनच मी बोललेलो आहे वगैरे वगैरे दाखला. आपल्याला पवारांनी गळ्यातला पट्टा काढून मोकाट सोडले. हे जितेंद्र आव्हाडांनी नंतर या सगळ्या वादग्रस्ततेमुळे खुलासा देताना सांगितलं. पण खुलासा देताना आपण पवार कुटुंबातल्या एका पुतण्याच्या पुतण्यालाही लाथ मारतोय याचं भान त्यांना राहिलेलं नाही आणि त्यामुळे पवारांच्याही लक्षात येईल की आपण आव्हाडांना किती मोकाट सोडले. असो मित्रांनो, मुद्दा इतकाच आहे की जितेंद्र आव्हाड यांनी खेद व्यक्त केला याचा अर्थच त्यांना खुद्द शरद पवारांकडून किंवा सुप्रियाताईंकडून किंवा पक्षांच्या आजच्या उरलेल्या श्रेष्ठींकडून कान पिचक्या मिळालेल्या असतील. त्याचं कारणही लक्षात घ्या. जितेंद्र आव्हाड ज्या उरलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आहेत, सदस्य आहेत किंवा विधानसभेतले वगैरे नेते आहेत, त्यांचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील आहेत आणि त्याच जयंत पाटलांनी अयोध्येला जाणाऱ्या मंगल कलशाचं पूजन आपल्या इस्लामपूरच्या साखर कारखान्याच्या हद्दीत असलेल्या राम मंदिराचंच केलेलं आहे. अशा वेळेला त्या परमपूज्य रामाविषयी आपण काय बोलावं याचं भान जितेंद्र आव्हाडांनी ठेवायला पाहिजे होतं. खरं नाही, अनेकदा खोटं सुद्धा बोलावं लागतं याचं भान ठेवलं असतं. पण खरं आणि खोटं बोलायची गरज काय होती? मला हेच कळत नाही की राजकारण भाजप करत असेल तर तुम्ही त्याच्याकडे पाठ फिरवून सुद्धा त्या राजकारणातली हवा काढून घेऊ शकता. ज्या वेळेला राजकारण धार्मिक भावनांचा विषय चालू असतो तेव्हा त्या भावनांच्या वर हल्ला करून त्या जखमी करायच्या नसतात आणि त्यावर मीठ चोळायचं नसतं. एवढं केलं तरी होणारं नुकसान कमी करता येतं किंवा दुसऱ्यांच्या धार्मिक राजकारणातली हवा काढून घेता येते. एवढीसुद्धा बुद्धी आव्हाडांकडे नसेल तर मग त्यांचा अभ्यास आणि स्टडी त्याचा काहीही उपयोग नसतो. तुम्हाला इतिहास सांगायचा असेल तुम्ही इतिहासकार व्हा, राजकारणात राहू नका.
कारण तुम्ही जे बोललाय त्याचा भाजप आणि हिंदुत्ववादी उलटा उपयोग करणार हे सहज लक्षात कोणाच्याही येऊ शकतं, फक्त जितेंद्र आव्हाडांच्या लक्षात येत नाही. आणि म्हणून मग असं वाटतं की अशी माणसं अमित शहांना फार प्रिय असतात, अमित शहांना फार प्रिय असतात. राहुल गांधी बोलायचे थांबले तर भाजपला मिळू शकणारी 1-2% मतं कमी होतील. राहुल गांधींनी पदयात्रा कराव्यात, वाटेल ते करावं, पण बोलू नये. कारण बोलून जितका फायदा राहुल गांधी भाजपचा करून देतात तितका फायदा अमित शहांना किंवा नरेंद्र मोदींना लांब लांब मोठी मोठी आणि मोठ्या सभेसमोर भाषणं करून पण तेवढी मतं भाजपला मिळू शकणार नाहीत. तसंच जितेंद्र आव्हाड आहेत, तसेच संजय राऊत आहेत, तसे अनेक जण आहेत बिगर भाजपा पक्षामध्ये, आणि ते बोलते राहावेत याचा नवस म्हणूनच अमित शहांनी केलेला असू शकतो. आणि केलेला असेल तर त्याला लालबागचा राजा, कोल्हापूरची महालक्ष्मी आणि आता साक्षात रामलल्ला पावला असं म्हणायला पाहिजे. कारण जितेंद्र आव्हाडांनी जे बोलायचं ते बोलून नुकसान केलं आहे, आता खेद व्यक्त करून ते नुकसान भरून येणार नाही. ते म्हणतात ना, बूंद से गई वो हौद से नहीं आती. आणि ज्या अर्थी त्यांनी खेद व्यक्त केला आहे याचा अर्थ सरळ आहे, खुद्द शरद पवारांना सुद्धा काय नुकसान झालं याचा अंदाज आलेला असू शकतो. एवढंच बोलून थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.